नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आली होती अचानक मला पंधरा ब्लाऊजची ऑर्डर आणि त्यामुळं आलं होतं टेन्शन की आता कशी ऑर्डर पूर्ण करायची. जास्तीत जास्त दिवसाला मी सात किंवा आठ ब्लाऊज शिवू शकते, पण पंधरा ब्लाऊज म्हणजे खूप होतात आणि ते एकटीला शिवणं शक्य नव्हतं. त्यामुळं थोडंसं मला टेन्शन आलं होतं. तर माझ्या दोन बहिणी काय म्हणल्या, तू टेन्शन घेऊ नकोस, आम्ही तुझ्या मदतीला येतो आणि आपण ते ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करूयात. आणि माझ्या ज्या दोन बहिणी आहेत ना, ज्यांचं जे एक जण आहे अनिता, ती अस्तर जोडून देत आहे आणि दुसऱ्या मशीनवर माझी दुसरी बहीण म्हणजे सारिका बसलेली आहे. तर त्या दोघी मिळून स्टिचिंग करत आहेत आणि माझं चाललेलं आहे खाली कटिंग. तर अशा पद्धतीनं त्या मला हेल्प करायला आलेल्या आहेत. म्हणजे सकाळी लवकरच म्हणजे नऊ वाजताच त्या माझ्याकडं आलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी काम होत आलेलं आहे. थोडंसं आता शिल्लक राहिलेलं आहे आणि बघू शकता कसा पसारा सगळीकडं झालेला आहे. बऱ्यापैकी ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत आणि जे कटिंग करायचे आहेत ते अजून शिल्लक आहेत. आणि थोडे प्रिन्सेस कट होते आणि थोडे ब्लाऊज होते तो हाफ कटोरी होते. तर त्याचे दोन्हीचे पण मी पेपर कटिंग करून ठेवलेले आहेत. कारण काय होतं, बऱ्याच वेळा गडबड जर असेल आणि प्रत्येक वेळेस आपण मेजरमेंट टाकून कटिंग जर करत बसलं तर तेवढा वेळ आपल्याकडं नसतो. बऱ्याच वेळा अर्जंट जर ब्लाऊज द्यायचे असतील तर आणि खूप वेळ आपला ते मेजरमेंट घेण्यामध्ये जातो. त्यामुळं तुम्हीही नेहमी असं करा की जर अर्जंट ऑर्डर आली तर पेपर कटिंग करून ठेवा आणि ते पेपर जर ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग केलं तर फार फास्ट आपलं काम होतं. माझंही तसंच केलं मी, एक प्रिन्स कट आणि हाफ कटोरीचे मी कटिंग करून ठेवले आणि तेच मी कटिंग ब्लाऊज पीसवर ठेवून माझं कटिंग चाललेलं आहे. आणि इथं सारिकाचं बघू शकता कशी गडबड चालू झालेली आहे. आणि इथं बऱ्यापैकी मी दोन तीन ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत, बाकीचे सगळे मी हुकलुकला दिलेले आहेत. तर अशापैकी आजची गडबड चालू होती माझी. सर्व ब्लाऊजच्या आधी अस्तर कट करून घेतले आणि नंतर मग मेन ब्लाऊज पीस कट करून घेतले मी. जर एकटं किती जरी म्हणलं आपण ओढायचं तर होत नाही, आपलं टीमवर्क असलं तरच आपलं काम थोडंसं फास्ट होतं आणि सगळे मिळून केलं तरच आपल्या कामाला वेग येतो. कारण जास्तीत जास्त आपण दिवसाला सात किंवा आठ ब्लाऊज काढू शकतो, मला तर तेवढं शक्य आहे. बाकी तुम्हा मैत्रिणींना एखाद्या वेळेस जास्त पण तुम्ही काढू शकत असाल, पण एकदम पंधरा ब्लाऊज म्हणजे मला तरी काही शक्य नव्हते. त्यामुळं त्या दोघींचं मला सहकार्य घ्यावं लागलं आणि त्यामुळं आमचं बऱ्यापैकी काम उरकत आलेलं आहे. थोडंच आता काम शिल्लक राहिलेलं आहे, ते एक दीड तासात पूर्ण होणार आहे.
आणि आपण जर एकदा शब्द दिला ना तर तो आपल्याला पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे कारण कस्टमरनी फार विश्वासानं आपल्यावर आपल्याकडे ब्लाऊज दिलेले असतात आणि आपण त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता आपल्याला ते वेळेत.